राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक दिल्लीत हजेरी लावली. बुधवारी रात्रीच्या सुमारास एकनाथ शिंदे हे दिल्लीत दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या अनपेक्षित दिल्ली दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. शिंदेंनी दिल्ली वारीत कोणाची भेट घेतली आणि ती भेट कोणत्या हेतूने झाली असावी हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण राजकीय काय चर्चा आहेत त्या पाहूयात. दिल्लीमध्ये शिंदे यांनी भाजपमधील बड्या नेत्याशी गुप्त भेटीगाठी घेतल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे अधिवेशनाच्या कालावधीत हा दौरा झाल्यामुळे अनेकांनी भुवया उंचावल्या आहेत. शिंदे यांच्या अचानक दिल्लीतल्या हालचालींमुळे राजकीय भाकीतं जोर धरू लागली आहेत. राज्यात पुन्हा काही मोठं राजकीय समीकरण तयार होणार का, असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंच्या गाठीभेटी वाढत असताना दुसरीकडे शिंदे सेनेत अस्वस्थता पसरली आहे. शिंदे सेनेचे अनेक मंत्री, आमदार वादात अडकले आहेत. त्यामुळे सत्तेत असलेल्या सेनेची गोची झाली आहे. विशेष म्हणजे अनेक प्रकरणांची चौकशी देखील सुरू झालेली आहे. त्यातच शिंदेचा दिल्ली दौऱ्यात चर्चेचा विषय बनलाय. शिंदे यांनी कोणाशी भेट घेतली आहे, ते कोणाशी भेटलेत? तर एकनाथ शिंदे यांनी आपल्या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची भेट घेतल्याची माहिती मिळते. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, निधी वाटपाच्या मुद्द्यावरून महायुतीमध्ये सुरू असलेल्या कुरबुरी आदी मुद्द्यांवरही अमित शहा यांच्यासोबत चर्चा झाली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येते. मात्र शहा आणि डोवाल यांच्या भेटीत काय चर्चा झाली याची माहिती अद्याप गुलदस्त्यात आहे. या भेटीचा अधिकृतपणे तपशील समोर आलेला नाही. एकनाथ शिंदे यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली नाही. तर या भेटीचं अजून एक कारण असू शकतं मुंबई महापालिका निवडणूक. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि raj thackeray ची युती होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत मराठी मतदार शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि मनसेच्या पाठीशी उभे राहतील याची भीती भाजपला वाटतीये. ठाकरे बंधूंच्या विरोधातील मतांची फाटाफूट भाजपला नकोय. महायुतीसोबत लढल्यास उद्धव सेना मुंबईत 40 ते 45 जागा मिळवू शकतात. पण भाजप शिंदे सेना स्वतंत्र लढल्यास मत विभाजनामुळे उद्धव सेना 60 ते 65 पर्यंत पोहोचू शकते. उद्धव सेनेने उभारी घेतल्यास भाजपला याचा फटका बसणार आहे. शिंदेना पालिका निवडणुकीत जास्त जागांची देखील अपेक्षा आहे. तर मुंबई महापालिकेत शिवसेनेसोबत युती केल्यास भाजप सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता वाढली आहे. मुंबईत भाजप मजबूत आहे, त्या तुलनेनं शिंदे सेना कमजोर आहे. त्यामुळे भाजप अधिकाधिक जागा लढवू शकतो. शिंदे सेनेपेक्षा दुप्पट जागा लढवण्याचा भाजपचा मानस आहे. 120 ते 140 लढवून जागा सर्वात मोठा पक्ष बनण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. एकनाथ शिंदेने गेल्या काही महिन्यात उद्धव सेनेचे निम्म्याहून अधिक नगरसेवक गळाला लावले आहेत. त्यामुळे शिंदे अधिकाधिक जागांसाठी आग्रही आहेत. एकूणच काय तर एकनाथ शिंदे यांनी त्यांची मतपेढी वाढवण्यासाठी नवा प्लॅन ऍक्टिव्ह केलाय. दलित मतदारांना जोडून घेण्यासाठी शिंदे सेनेने गेल्याच आठवड्यात आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेशी युती केली आहे. मुंबईत दलित मतदारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. या मतदारांवर लक्ष केंद्रित करून रिपब्लिक सेनेसोबत युती करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे रामदास आठवलेंची रिपाई महायुतीचाच भाग असताना शिंदे यांनी रिपब्लिकन सेनेसोबत युती केलेली आहे. शिंदे यांनी बांधलेलं वेगळं बस्तान पाहता त्यांना पुढे दगाफटका झाल्यास स्वबळाची त्यांनी तयारी सुरू केल्याचं पाहायला मिळते.
तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांच्या गुप्त भेटीदरम्यान काय चर्चा झाली असावी? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.